स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, आजचा सामना लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर या मॅचमध्ये आपण ड्रीम इलेव्हनची prediction करणार आहे. आपण आज ड्रीम इलेव्हनच्या टीममध्ये कोणाला घ्यायचे, कोणाला कॅप्टन करायचे, कोणाला वाईस कॅप्टन करायचे, स्मॉल लीगमध्ये कोणाला घ्यायचे, ग्रँड लीगमध्ये कोणाला घ्यायचे, स्मॉल लीगमधून कोणाला ड्रॉप करायचे, कोणकोणते ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत या मॅचमध्ये, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी prediction करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात आधी पाहूया आपण पिच रिपोर्ट. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे? मित्रांनो, कालच्या सामन्यामध्ये मुंबई आणि बेंगलोर या सामन्यामध्ये आपणास मी सांगितले होते, रजत पाटीदार ट्रम्प कार्ड प्लेअर होईल या मॅचमध्ये, तर त्याने 50 केली. सूर्यकुमार, फाफ डुप्लेसिस या मॅचवर, या पिचवर चांगली खेळतात असे मी आपणास सांगितले होते, तर त्यांनीसुद्धा चांगली खेळी केली. दिनेश कार्तिकला RCBची पहिली बॅटिंग आली तर ट्रम्प कार्ड प्लेअर होईल आपल्यासाठी. काय दिनेश कार्तिकने बॅटिंग केली. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपणास चांगली माहिती भेटेल. तर मित्रांनो, हा सामना लखनौच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. लखनौचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे आणि तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. जशी जशी मॅच प्रोग्रेस होईल तशी तशी पिच स्लो होते आणि तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते, म्हणजे सेकंड इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर मित्रांनो, त्या ग्राउंडवरती टोटल 14 मॅचेस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 11 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 3 मॅचेस जिंकली आहे. तर कॅप्टन टॉस जिंकून त्या ग्राउंडवरती पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेईल. दुसऱ्या इनिंगमध्ये पिच स्लो होते, त्यामुळे पहिली बॅटिंग करून चांगला स्कोर उभा करण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 150 160 आहे. त्या ग्राउंडवरती हायेस्ट टोटल 199 झाला होता आणि सर्वात कमी टोटल 99 झाला होता. तर मित्रांनो, त्या ग्राउंडवरती खेळवल्या गेलेल्या मॅचेचे रेकॉर्ड आपण पाहूया. लखनौ सुपर जायंट्स आणि GT या दोन्ही टीममध्ये यावर्षी तेथे सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये लखनौने पहिली बॅटिंग करताना 163 धावा केल्या होत्या. गुजरातची टीम 130 धावा करू शकली. लखनौची टीमनी हा सामना 33 रन्सने जिंकला होता. लखनौ आणि पंजाबमध्ये सामना तेथे खेळवला गेला होता. त्यामध्ये लखनौनी पहिली बॅटिंग करताना 199 धावा केल्या होत्या. पंजाब किंग्सची टीम 178 धावा करू शकली. लखनौने हा सामना 21 रन्सने जिंकला होता. लखनौ आणि मुंबई यांच्यामध्ये मागील वर्षी तेथे सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये लखनौनी पहिली बॅटिंग करताना 177 धावा केल्या होत्या. मुंबईची टीम 172 धावा करू शकली. लखनौनी हा सामना 5 रन्सने जिंकला होता. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, पहिली बॅटिंग करणारी टीम जास्तीत जास्त मुकाबले या सामना या ग्राउंडवरती जिंकत आहे. तर कॅप्टन टॉस जिंकून पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेईल. तर मित्रांनो, त्या दोन्ही टीमामध्ये 3 सामने खेळवले गेले आहेत आणि त्या तिन्ही सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनी विजय प्राप्त केला आहे. दिल्ली कॅपिटल्सची टीम अजूनही लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध खाते उघडू शकले नाही.
2023मध्ये त्या 1 एप्रिल 2023ला त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सनी पहिली बॅटिंग करताना 193 धावा केल्या होत्या. दिल्लीची टीम 143 धावा करू शकली. लखनौनी हा सामना 50 रन्सनी जिंकला होता. 1 मे 2022ला त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये लखनौनी पहिली बॅटिंग करताना 195 धावा केल्या होत्या. दिल्लीची टीम 189 धावा करू शकली. लखनौनी हा सामना 6 रन्सनी जिंकला होता. 7 एप्रिल 2022ला त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये दिल्लीच्या टीमने पहिली बॅटिंग करताना 149 धावा केल्या होत्या. लखनौच्या टीमने 155 धावा करून हा सामना 6 विकेट्सनी जिंकला होता. तर लखनौ सुपर जायंट्सचे वर्चस्व दिल्ली कॅपिटल्स संघावर आहे. त्यांनी तिन्ही सामने दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध जिंकले आहेत आणि यावर्षीसुद्धा लखनौ सुपर जायंट्सची टीम चांगल्या फॉर्ममध्ये आहे. पॉईंट्स टेबलमध्ये ते तिसऱ्या स्थानी आहे आणि दिल्ली कॅपिटल्स टीम 10व्या स्थानी आहे पॉईंट टेबलमध्ये. तर लखनौ सुपर जायंट्स या टीममध्ये थोडी फेवरेट राहणार आहे. याच्या हिशोबाने आपण टीम बनवू शकता. म्हणून आता आपण पाहूया ड्रीम इलेव्हनची टीम आपल्याला कशी करायची आहे. सर्वात आधी आपण पाहणार आहोत ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार आहेत या मॅचमध्ये. मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज 30%पेक्षा कमी आहे असे प्लेयर्स. तर मित्रांनो, आपण पाहूया ए पोरेल. बॅटिंग सेक्शनमध्ये आपण आज देवदत्त पडिक्कल, आयुष बदोनी, ललित यादव, रवी बिश्नोई, ईशांत शर्मा आणि जय रिचर्ड्स हे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज 30पेक्षा कमी आहे असे प्लेयर्स आहेत. तर मित्रांनो, आजच्या मॅचमध्ये देवदत्त पडिक्कल आणि रवी बिश्नोई हे दोन आपल्यासाठी ट्रम्प कार्ड 100% होणार आहेत. देवदत्त पडिक्कल आजच्या मॅचमध्ये 40, 45, 50 रन्स करू शकतो. ए पोरेल दिल्ली कॅपिटलची टीमची पहिली बॅटिंग आली तर त्याला आपण ट्राय करू शकता. आयुष बदोनी एवढा खास होणार नाही तुमच्यासाठी, परंतु एखाद्या टीममध्ये, ग्रँडलीच्या टीममध्ये आपण त्याला ट्राय करू शकतो. ललित यादव लखनौच्या टीममध्ये थोडे लेफ्ट हँडेड बॅट्समन ज्यादा आहेत, तर ललित यादव बॉलिंग करू शकतो क्विंटन डिकॉक, निकोलस पुरन यांच्याविरुद्ध, तर त्याला विकेट्स एखादी मिळू शकते आणि बॅटिंगकडून सुद्धा तो पॉईंट देईल. तर दिल्ली कॅपिटलची टीमची पहिली बॅटिंग असेल तर ललित यादवला आपण ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. ईशांत शर्मा, जय रिचर्डसन यांची पहिली बॉलिंग असेल तर त्यांना आपण ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. तर मित्रांनो, देवदत्त पडिक्कल आणि रवी बिश्नोईची सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये आणि जय रिचर्डसन दिल्लीच्या पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये आपल्यासाठी हे तीन प्लेयर्स आज आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होतील असा माझा विश्वास आहे आणि आपण त्यांना ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. तर मित्रांनो, स्मॉल लीगची टीम आपण आज कशी बनवायची आहे, आता आपण स्मॉल लीगची टीम बनवूया. मित्रांनो, स्मॉल लीगच्या टीममध्ये एक दोन आपल्याला ट्रम्प कार्ड प्लेअर टाकायचे आहेत तरच आपण विन होतो, नाही तर सेम टीम येतात जास्तीत जास्त. तर KL Rahul, Quinton de Kock, Nicholas Pooran आणि रिषभ पंत हे फिक्स प्लेयर्स आहेत स्मॉल लीगच्या टीममध्ये. डेव्हिड वॉर्नर इथे सुद्धा फिक्स प्लेअर आहेत. आपण पहिल्यांदा फिक्स प्लेयर्स घेऊया. अक्षर पटेल आणि कृणाल पांड्या हे सुद्धा फिक्स प्लेअर आहेत.
तर हे 7 प्लेअर फिक्स आहेत स्मॉल लीगच्या टीममध्ये. बॉलिंगमध्ये लखनौ सुपर जायंट्सची पहिली बॉलिंग असेल तर नवीन उल हक, दिल्लीची पहिली बॉलिंग अँद्रिक नॉर्किया. लखनौ सुपर जायंटची सेकंड बॉलिंग असेल तर आजच्या मॅचमध्ये आपण आज रवी बिश्नोई ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून मिळवू शकतो. आणि इथे नॉर्केच्या जागी आपण एम यादवलासुद्धा ट्राय करू शकता. लखनौ सुपर जायंट्स टीम फेवरेट आहे आजच्या मॅच. आणि इथे ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून आज आपण देवदत्त पडिक्कलला स्मॉल टीममध्ये ट्राय करणार आहे. तर मित्रांनो, लखनौ सुपर जायंट्सच्या बेसवर आपण ही टीम केलेली आहे स्मॉल लीगची. आपण दिल्ली कॅपिटलची पहिली बॉलिंग असेल तर खलील अहमद, अँगिक नॉर्किया यांनासुद्धा ट्राय करू शकता. तर आपला कॅप्टन आपण करणार आहोत आज के.एल. राहुल. स्मॉल लीगमध्ये के.एल. राहुल आपला कॅप्टन असेल आणि वाईस कॅप्टन आपला आज कुणाल पांड्या. आपण लखनौ सुपर जायंटची प्रथम बॅटिंग असेल तर कुणाल पांड्यालासुद्धा कॅप्टन म्हणून ट्राय करू शकता. कॅप्टन, वाईस कॅप्टन म्हणून कुणाल पांड्या आजच्या मॅचमध्ये चांगला पर्याय होणार आहे. आणि ग्रँड लीगमध्ये आज आपण रवी बिश्नोईला ट्राय करू. लखनौ सुपर ही सॉरी दिल्ली कॅपिटलचे चांगले एवढे फलंदाज फॉर्ममध्ये नाही, तर रवी बिश्नोईला आज आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन, वाईस कॅप्टन म्हणून ट्राय करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि आमची फायनल टीम, फायनल prediction आपणास हवी असेल तर आमचा telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे आणि सपोर्ट करा आपल्या मराठी बांधवाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.